कुख्यात दरोडेखोरास दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात केले बीडच्या गुन्हे शाखेने जेरबंद. बीडच्या गुन्हे शाखेने कुख्यात दरोडेखोर अतुल विक्रम वाघमारे याच्या मुसक्या आवळल्या आहेत. बीड शहरातील बालेपीर भागामध्ये राहणाऱ्या महादेव दळवे यांची मोटारसायकल 20 जून रोजी राहत्या घरासमोरून हँडल लॉक तोडून अज्ञात इसमानी चोरली होती. याबाबत गुन्हा देखील दाखल झाला होता. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी तात्काळ या गुन्ह्याचे शोध लावण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेने आपल्या तपासाची चक्रे फिरवताच गुप्त माहिती मिळाली की अतुल विक्रम वाघमारे नामक व्यक्तीने या मोटरसायकलची चोरी केली असून तो सध्या बीडच्या संभाजीनगर येथे किरायाच्या राहत्या घराजवळ उभा आहे. अशी माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने तात्काळ सदरील ठिकाणी छापा मारला आणि मोटारसायकल चोरणारा चोरटा अतुल विक्रम वाघमारे याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता चोरीची एक नव्हे तर एकूण पाच मोटरसायकली त्याच्याकडे मिळून आल्या. बीड शहरातील विविध भागातून या मोटरसायकल चोरी केल्याची कबुली अतुल विक्रम वाघमारे या आरोपीने दिली आहे. त्याचा पोलीस अभिलेख तपासला असता त्यावर दरोड्यासारखे गंभीर गुन्हे याआधीच नोंद आहेत अशी माहिती मिळत आहे. सदरील कारवाई बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत सुतळे, पोलीस हवालदार मारुती कांबळे, विकास राठोड, भागवत सेलार, दीपक खांडेकर, अशफाक शेख आणि चालक संजय जायभये यांनी केली आहे.